वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
धुळे येथे श्री संत आसारामजी गुरुकुल येथे लोकमान्य टिळक पुण्यतिथी व अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ही जयंती साजरी करण्यात आली. गुरुकुलचे संचालक रामभाईजी यांनी दीप प्रज्वलन केले. तसेच सर्व मान्यवरांनी लोकमान्य टिळक व अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन केलं. यावेळी गुरुकुलमधील विद्यार्थ्यांनी आपली भाषणं व वेशभूषा सादर केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रियंका पाटील यांनी केले. प्रसंगी संस्थेचे संचालक श्रीरामभाई चौहान, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक बावीसकर सर, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका कापुरे मॅडम, तसेच इंग्रजी माध्यमाचे मुख्याध्यापक किशोर अहिरे सर व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रवींद्र दादा सोनवणे, धुळे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.